मंडळी, झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. काही दिवसापूर्वी सुरू झालेल्या या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. सध्या ही मालिका झी मराठीवरील मालिकांपैकी सगळ्यात जास्त TRP देणारी मालिका ठरली आहे. तर या मालिकेत राकेश बापटने एजे म्हणजेच अभिराम जहागीरदार तर वल्लरी विराजने लीला हे पात्र साकारले आहे. या दोन्ही पात्रांखेरीज सर्वच पात्रांना प्रेक्षकांची पसंती मिळताना दिसते. अशातच आता या मालिकेत एका नव्या पात्राची एंट्री होणार आहे. तर मालिकेत दुर्गा हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीच्या भावाची एंट्री होणार आहे. तर स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका स्वाभिमान या मालिकेत मयंक तर शुभविवाह या मालिकेत प्रशांत हे पात्र साकारणारा अभिनेता रुचिर गुरव याची झी मराठीवरील लोकप्रिय मालिका नवरी मिळे हिटलरला या मालिकेत एंट्री होत आहे. आता या नव्या एंट्रीमुळे मालिकेत कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर झी मराठीवरील लोकप्रिय नवरी मिळे हिटलरला ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.